नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज सकाळी 9:30 वाजता मला घेऊन जायचं होतं रामला व्हॅक्सिन देण्यासाठी. तर 1.5 वर्षाचा आता राम झालेला आहे आणि 1.5 वर्षाचं जे व्हॅक्सिन असतं ते मला रामला घ्यायचं होतं. त्यासाठी सकाळी फक्त मी ब्रेकफास्ट बनवला आणि बाकीची जी काही कामं आहेत ती आवरून घेतली. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये फक्त साधे सिंपल पोहे बनवले आणि पोहे बनवून झाल्यानंतर रामने आणि मी मस्त असे पोहे एन्जॉय केले. राम खूप जास्त खुश होता, कारण की त्याला वाटत होतं की कुठेतरी फिरायला जायचं आहे. फिरायला म्हटलं तरी 1 ते 1.5 किलोमीटर अंतर असेल आणि पायी चालतच आम्ही जाणार होतो. आणि त्यानंतर मला जायचं होतं क्लाससाठी, त्यासाठी मी घरूनच लवकर निघले आणि 10 वाजता त्या मॅडम येतात. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाहेर ऊन वगैरे नसतं, त्यासाठी म्हटलं की पायी चालत जायला काहीच प्रॉब्लेम नाही. म्हटलं येताना जर उशीर वगैरे झाला तर रामसाठी थोडेसे बिस्किट आणि जे काही काजू बिस्किट वगैरे असतं तर ते पॅक केलं. पाण्याची बॉटल घेतली आणि जी काही फाईल लागते वॅक्सिनसाठी ती पण सोबत घेतली. आता पायी चालत जायचं म्हटल्यावरती राम पायी चालायला तर हट्ट करतो आणि 4 ते 5 मिनटं पायी चालला आणि त्यानंतर पडला, तर थोडा वेळ रडायला लागला. आणि पुढे गेल्यानंतर शॉपमधून मी त्याला एक कॅडबरी घेऊन दिली, तर लगेच रडायचा थांबला. तर नंतर जे आहे चलत जाताना मी त्याला उचलूनच घेतलं, जेणेकरून की पटपट चालता पण येईल, कारण की मुलांच्या वेगाने जर चालायचं म्हटलं तर म्हटलं लेट होऊन जाईन, त्यासाठी पटकन चालत आले. आणि बाकीचे मुले ज्यावेळेस वॅक्सिन घेत होते त्यावेळेस राम त्यांना रडताना पाहत होता आणि त्यांना पाहूनच सुरुवातीला त्याने रडायला सुरुवात केली. याआधी जेव्हा पण मी रामचे सर्व वॅक्सिन घेतलेले आहेत त्यावेळेस कधीही तो रडलेला नाही. ज्यावेळेस थोडंसं पिंच करतात सिरिंज त्यावेळेस रडतो आणि नंतर लगेच रडायचा थांबतो. पण बाकीच्या मुलांनी इतका हल्ला केल्यानंतर त्यांना पाहून तो देखील रडायला लागला. आणि घरी आल्यानंतर तर खूप जास्त रडत होता. अगदी राम एवढा कधीच रडलेला नाही, मला असं आठवत नाही की राम एवढा कधी रडलेला असेल. तर त्याच्यासाठी मी खिचडी भात बनवलेला आमच्या दोघांसाठी, तो देखील खाल्ला नाही. आणि 12:30 वाजता आम्ही घरी आलेलो आणि त्यानंतर 6पर्यंत मी कंटिन्यू त्याला मांडीवरती घेऊन बसले. पॅरासिटामॉलचे टॅबलेट आणि जे काही आईस क्यूबने आपण थोडंसं शेकवतो ते तर मी केलेलंच, पण थोडंसं पेन तर त्याला होतच राहणार, कारण की चालत पण आलेला. त्यासाठी म्हटलं की त्याचा पाय आता दुखतच असणार आहे, तर त्याला थोडंसं रिलॅक्स केलं. आणि त्या दिवशी तर मी जास्त काही शूट केलंच नाही, म्हणजे शूटच केलं नाही, कारण की माझी पण इच्छा नव्हती आणि तो खूप जास्त रडलेला त्या दिवशी. तर म्हटलं त्या दिवशी काहीच नको करायला, फक्त त्याच्याकडेच लक्ष देऊयात. आता ही जी क्लिप आहे ती नेक्स्ट डेची आहे, जिथे की इव्हिनिंगच्या वेळेस मी इथे क्लिनिंग करत होते. तर गॅलरी तुम्ही पाहू शकता, अगदी जे काही फंगस अलगाय वगैरे आहे ते ग्रो झालेले आहेत, कारण पाऊस डिरेक्टली आतमध्येच येतो गॅलरीच्या आणि गॅलरीचं जे काही फ्रंट पॅसेज आहे तो पूर्ण ओपन आहे आणि खूप जास्त खराब झालेली आहे. आणि क्लासला जाते तेव्हापासून घराकडे अगदी माझं लक्ष नाही असं म्हटलं तरीही चालेल, कारण की घरातली डीप क्लिनिंग अगदीच होत नाही आहे. त्यासाठी म्हटलं की आता 2 ते 3 दिवस क्लासला सुट्टी आहे, तर पटकन ही सर्व कामे आवरून घेऊयात. आणि सण वगैरे म्हटलं की घरात सर्व स्वच्छताच हवी आणि लहान मुलं असलं की आपण काळजीपूर्वक हे सर्व करतो, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि डेंग्यू निमोनियाची खूप जास्त साथ चालू आहे. त्यासाठी म्हटलं की क्लिनिंग आपण जास्तीत जास्त ठेवूयात, जेणेकरून की राम पण हेल्दी राहील आणि आपलं जे आजूबाजूचं इन्व्हायरमेंट आहे ते जर हेल्दी वाटलं की आपल्याला देखील खूप सुंदर वाटतं. जेव्हा आपण स्वतःचं नीटनेटके आवरतो आणि स्वच्छ अशी कपडे घालतो त्यावेळेस आपल्याला जसं कॉन्फिडंट फील होतं, त्यावेळेसच मला जेव्हा माझं घर स्वच्छ असेल, गॅलरी असेल, बेडरूम असेल, हॉल असेल किंवा किचन असेल, हे स्वच्छ असेल तर मी खूप जास्त कॉन्फिडंट फील करते. तर पहा, जे काही टॉयलेट क्लीन करायचं हार्पिक लिक्विड आहे तेच मी यूज करते गॅलरी क्लीन करण्यासाठी आणि त्याने खूप जास्त सुंदर निघतं. सुरुवातीला पाण्याने थोडंसं वॉश करून त्यावरती लिक्विड 1 तासाकरता ठेवायचं आणि त्यानंतर 1 तासाने स्क्रबच्या साहाय्याने तुम्ही क्लीन करू शकता. अगदी सुंदर गॅलरी दिसते आणि खूप सुंदर क्लीन झालेलं त्यांनी. बाकीची कामं आवरल्यानंतर आता काम येतं ते म्हणजे माझ्या व्हिडिओच्या रिलेटेड. तर आता राम झोपलेला, तर म्हटलं पटकन नागपंचमीसाठी एक व्हिडिओ शूट करूयात की नागपंचमीची पूजा आपण घरच्या घरी कशी करू शकतो, तो व्हिडिओ शूट केला, कारण की राम झोपलेला होता आणि ही सर्व जी एक्स्ट्राची कामं आहेत ती राम झोपल्यानंतरच होतं, कारण की तो जर सोबत असेल तर खूप जास्त दंगा करतो, त्यासाठी तो जेव्हा झोपल त्यावेळेसच मी ही सर्व जी काही कामं आहेत ती करून घेते. तर नागपंचमीची पूजा तुम्ही घरच्या घरी कशी करू शकता याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर लगेचच जाऊन तो पहा आणि कसा वाटतोय ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. मला अजून पण तो दिवस आठवतो की लग्नानंतर जेव्हा नागपंचमी आली त्यावेळेस माझा पहिला सण होता आणि तेव्हा खूप जास्त कन्फ्यूज होते की नागपंचमीची पूजा कशी करायची, कारण की शहरी भागामध्ये तर वारूळ अगदी दिसतच नाही. त्यासाठी मी ही जी पूजा आहे ती घरच्या घरी केली. तर यासाठी मी विचार केला की या रिलेटेड आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोडच केला पाहिजे, जेणेकरून की जे कोणी सिटी एरियामध्ये राहत असेल त्यांना हा नक्की हेल्पफुल होईल. यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर माझ्या अल्बममध्ये मला ते व्हिडिओज किंवा फोटोज वगैरे सापडले 2 किंवा 2.5 वर्षापूर्वीचे, तर मी नक्की जो काय आपला नागपंचमीचा व्लॉग असेल त्या व्लॉगमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर असो, इथे पहा, अगदी 7 ते 8 दिवसानंतर मी रामला इथे ग्राउंडवरती घेऊन आले होते आणि पाऊस त्यावेळेस थांबलेला नव्हता, थोडा थोडा पाऊस येत होता. तर थोड्या वेळच आम्ही तिथे थांबलो, अगदी 10 ते 15 मिनिटंच थांबलो असतो आणि त्यानंतर घरी घेऊन आले. घरी आल्यानंतर तर राम खूप जास्त हल्ला करायला लागला, कारण की थोड्या वेळच बाहेर खेळायला भेटलं यासाठी खूप जास्त नाराज पण होता. तर म्हटलं घरात त्याच्यासोबत मी थोड्या वेळ खेळले की त्याला छान वाटेल. खेळून झाल्यानंतर त्याची जी काही खेळणी आहे तो अगदी जागेवरतीच ठेवतो. तुम्ही पाहू शकता जे काही खेळणी त्याने डिक्लटर केली होती ती सर्व जागेवरती आणून ठेवतो. आणि ही सवय मी रामला डेली लावत असते की जी काही वस्तू आहे ती त्याने जागच्या जागेवरती ठेवली पाहिजे. अजून तो खूप लहान आहे तरी सुद्धा ह्या वस्तू सर्व जागेवरती ठेवतो आणि त्याला सर्व वस्तूंची जागा देखील माहिती आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. तर अशा काही चांगल्या सवयी तुम्ही मुलांना लावू शकता. तर खूप व्हिडिओमध्ये अशा खाली कमेंट असतात की तुम्ही रामला काय खाऊ घालता, राम स्वतःच्या हाताने कसं खातो किंवा त्याचं रुटीन वगैरे असेल, या रिलेटेड खूप सारे प्रश्न होते. तर यासाठी यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल, जेणेकरून की सर्व गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी भेटतील आणि खूप सारे आयडिया देखील देईल की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांची डेव्हलपमेंट करू शकता, एज्युकेशनली असेल किंवा खाण्याच्या रिलेटेड असेल. हे जे एज आहे मुलांचं 1 वर्षानंतर, त्या एजमध्ये मुलं खूप साऱ्या गोष्टी शिकतात. त्यासाठी आपण जास्तीत जास्त त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला की ते सुद्धा त्या गोष्टी अडॅप्ट करतात आणि मुलं देखील हुशार होतात.
जेव्हापासून मी क्लासला जाते तेव्हापासून जशी घरातली कामं पेंडिंग होती, गॅलरी वॉश करायचं बाकी होतं, त्याचप्रमाणे अगदी मी जे प्लांटर्स लावलेले आहे त्याचं काम देखील बाकीच होतं. तर म्हटलं आज लगोपाठ ते देखील करून घेऊयात. तर खूप वेळा ह्या झाडांकडे माझं लक्षच नसतं, कारण की घरातली इतकी सारी कामं असतात की खूप जास्त वेळ मला यांना द्यायला होतच नाही. फक्त जे काही पाणी वगैरे घालायचं असेल तेवढंच काम मी करत असते. तर म्हटलं आज यांची देखील आपण क्लिनिंग करून घेऊयात. क्लिनिंग ॲज सच म्हणजे जे काही प्लांटला खराब पानं वगैरे असेल ते रिमूव्ह करूयात आणि ज्या काही कुंड्या वगैरे असेल त्यांची देखील क्लिनिंग करून घेऊयात. तर आज खूप जास्त वेळ होता माझ्याकडे आणि पाऊस वगैरे नव्हता, तर म्हटलं गॅलरीत व्यवस्थित बसता देखील येईल. आणि सकाळीच मी गॅलरी क्लीन केलेली, त्यानंतर माझ्या लक्षातच नाही आलेलं की प्लांटची देखील क्लिनिंग करायची आहे, नाही तर मी इव्हिनिंगच्या वेळेसच गॅलरी क्लीन केली असती. तर असो आता जे काही प्लांट आहे त्यांची क्लिनिंग करून घेते. जेव्हा गॅलरीच्या आतमध्ये पाऊस येतो तेव्हा ज्या काही कुंड्यांमधली माती आहे त्यामध्ये ते पाणी साचतं आणि जी काही माती आहे ती अगदी जागेवरती अशी घट्ट होऊन जाते. त्यासाठी म्हटलं की ती माती देखील आज मोकळी करूया, जेणेकरून की पाणी खाली मुरलं जाईल आणि जास्त काही फंगस वगैरे ग्रो होणार नाही. तर जे काही कढीपत्त्याचं प्लांट आहे यावरती तुम्ही पाहू शकता अगदी ग्रीन लेअर झालेला आहे, जे की पावसामुळे झालेलं आहे. आणि हेच मला आज क्लीन करायचं होतं. तर हे पाहायला पण छान वाटत नाही आणि प्लांटसाठी देखील चांगलं नसतं, पण पावसाचं पाणी मात्र झाडांसाठी चांगलं असतं. तर पावसाचं पाणी देखील झाडांमध्ये टाकलं पाहिजे, जेणेकरून की झाडं देखील छान ग्रो होतात. जे काही मोगऱ्याचं प्लांटर दिसत आहे तर ते मी मागच्या वेळेस जेव्हा घरी गेले होते त्यावेळेस घेऊन आलेले आणि त्यासोबतच मनी प्लांट देखील आणलं होतं. घरून येताना खूप जास्त सुकलेलं होतं, पण आता पावसाच्या पाण्यामुळे खूप छान झाले आणि पावसाळ्यामध्ये मोगऱ्याला देखील खूप छान फुलं येतात. त्याचप्रमाणे तुम्ही चहाचं पाणी जर उरलेलं असेल किंवा चहा पावडरचं पाणी वगैरे जर असेल ते देखील मोगऱ्याच्या झाडाला घालू शकता, त्याने देखील सुंदर फुलं येतात. जे काही मनी प्लांट आहे ते मी असं वरच्या साईडला ठेवलेलं आहे, जेणेकरून की सूर्यप्रकाश वगैरे त्याला लागेल आणि त्याची ग्रोथ चांगली होईल. वेल वगैरे जर आली तर मी त्याला अशी वरती टाय करून थोडंसं छान लुक देण्याचा प्रयत्न करेल, पण आत्ताच ग्रो व्हायला लागलेला आहे, त्याला खूप जास्त वेळ लागेल. तर पाहूया जसं ग्रो होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. आणि प्लांटरची मला खूप जास्त आवड आहे, पण खूप वेळा असं होतं की बाहेर पाऊस असल्यामुळे रामला बाहेर घेऊन जाता येत नाही आणि त्याला मला गॅलरीतच घेऊन बसावं लागतं आणि तिथे घेऊन बसलं की तो लगेचच पानं वगैरे तोडायला सुरुवात करतो. त्यासाठी मी तिथे त्याला जास्त काही आणत नाही आणि पाऊस वगैरे नसेल तर बाहेरच घेऊन जाते. तर पहा जे काही बाकीचे प्लांटर्स आहेत त्यांची पण मी छान कटिंग करून घेतली आणि सीझरच्या साहाय्यानेच केलं. याच्यासाठी एक स्पेशल अशी सीझर येते, पण ती माझ्याकडे नाही, जी काही मी घरात यूज करते त्यानेच मी कट केलेलं आहे. तर आता हे जे तुळशीचं रोप आहे ते देखील खूप जास्त ग्रो झालेलं आहे आणि जेव्हा लहान होतं त्यावेळेस देखील रामने तोडलेलं, पण आता छान ग्रो झालेलं आहे. तर याची कटिंग आपण करत नाही सहसा, जी काही तुळस आहे त्याची, पण खूप जास्त फाटे फुटल्यासारखं दिसत होतं आणि ते पाहायला चांगलं वाटत नव्हतं, त्यासाठी त्याची देखील मी कटिंग करून घेतली.
तर आता झाडांचं जे काही काम आहे ते पण आवरून घेतलं आणि ही कामं मला खूप जास्त आनंद देतात. आणि सर्व घरातली कामं झाले की असं वाटतं डोक्यावरचं खूप मोठं ओझं उतरल्यासारखं फील होतं. तर असो अशा प्रकारे आज ही सर्व कामे मी घरातली आवरून घेतली आणि फायनली आता जे काही काम आहेत ती माझी आवरून झालेली आहेत. त्यानंतर चहा वगैरे घेईल आणि आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.